लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
चिल्ली येथे 38.50 लाखांचा सशस्त्र दरोडा,जिल्हा पोलीस अधीक्षकांची मोठी कारवाई. तालुक्यातील आजवरच्या इतिहासातला सर्वात मोठा सशस्त्र दरोडा. यवतमाळच्या महागाव तालुक्यातील मौजा चिल्ली गोकुळवाडी येथे अज्ञात सशस्त्र दरोडेखोरांनी हत्याराच्या धाकावर शेतातील घरात घुसून घरातील सोने आणि नगदी रक्कम असे एकूण 38,50,000चा ऐवज लंपास केल्यानं महागाव पोलीस प्रशासनासह तालुक्यात खळबळ उडाली आहे. तालुक्यातील आजवरच्या इतिहासातला हा सर्वात मोठा सशस्त्र दरोडा मानला जातोय. दिनांक 9 मेच्या रात्रीच्या सुमारास, मध्यरात्रीच्या सुमारास मौजे चिल्ली गोकुळवाडी येथील गावापासून 3 किलोमीटर अंतरावर असलेल्या शेतातील घरावर 6 अनोळखी इसमांनी लाकडी दांडके आणि धारदार शस्त्रांचा धाक दाखवून घरात असलेले 170 ग्राम सोने, अंदाजे रक्कम 8,50,000, तर घरात ठेवलेली नगदी रक्कम 30 लाख रुपये असे एकूण 38,50,000चा ऐवज घेऊन पसार झाल्याची थरार घटना घडली आहे. यावेळी घरात असलेला कुमार कृष्णा मनोहर पांडे वय वर्ष 35 आणि सौ कविता सुभाष तिवारी वय वर्ष 49 राहणार चिल्ली गोकुळवाडी या दोन महिला हजर होत्या. दरोडेखोरांनी या दोन्ही महिलांना जखमी केलं असून दोघींच्या हाताला मार लागलाय. आज सकाळी सदर घटनेची माहिती सर्वदूर पसरल्यानंतर पोलीस स्टेशन महागाव येथे पोलीस कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. संबंधित दरोड्याच्या तपासाअंतर्गत श्वान पथक आणि फिंगरप्रिंट्स पथकाला घटनास्थळी पाचारण करण्यात आलं होतं. सदर घटनेनंतर संतोष कुमार मनोहर पांडे यांच्या फिर्यादीवरून महागाव पोलीस स्टेशन येथे तक्रार दाखल झाली आहे. या घटनेचा पुढील तपास अप्पर पोलीस अधीक्षक पियुष जगताप, ठाणेदार Somnath Jadhav, API Sarkate, LCB API Gajbhare यांच्या समवेत श्वान पथक आणि ठसे तज्ज्ञ करतात. तालुक्यात घडलेल्या मोठ्या दरोड्याच्या तपासासाठी पोलिसांनी 5 पथकं तयार केली आहेत. सदर पोलीस यंत्रणा दरोडेखोरांच्या मार्गावर लागली आहे.
प्रकरण घडले?
12:15 वाजता.
केव्हा?
रात्रीला 12:15 वाजता.
काय काय गेलं तुमच्या घरातून?
आपल्या घरातून समजा तसं जर म्हणलं तर 85 लाख रुपये गेली.
नगदी? हां.
आणखी आज ताई सांगते 20 तोळं सोनं म्हणून.
हां, त्यांच्या अंगावरलं सोनं गेलं.
हो.
बाकी?
बाकी तर काही नाही गेलं.
भैया चिल्ली आहे चिल्ली.
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी विदर्भ उपसंपादक राजेश ढोले, यवतमाळ.